स्थानिक स्वराज्य संस्थांच्या म्हणजे जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महापालिकेच्या निवडणुका 4 महिन्यांच्या आत घ्याव्यात असे आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिले. त्यामुळे जिल्ह्यातील एक महापालिका, 9 नगर परिषदा, 11 पंचायत समित्यांच्या निवडणुका घेण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. 3-4 वर्षानंतर निवडणुका होणार असल्याचं सर्वोच्च न्यायालयाच्या या निर्णयानं जिल्ह्यातील नेते आणि कार्यकर्त्यांनी स्वागत केले. जिल्हा परिषद, महापालिकेवर गेल्या 3 वर्षांपेक्षा अधिक काळापासून प्रशासक राज आहे. त्यामुळे नागरिकांचे कामही वेळेवर होत नसल्यानं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घ्याव्यात अशी मागणी माजी जिल्हा परिषद सदस्य, माजी नगरसेवकांकडून सातत्यानं होत होती. मात्र निवडणुकीचं प्रकरण हे न्यायालयामध्ये प्रलंबित असल्यानं निवडणुका रखडल्या होत्या. परंतु मंगळवारी सर्वोच्च न्यायालयानं निवडणुका घ्यायच्याच नाहीत का असा सवाल उपस्थित करत निवडणुका घेण्याच्या सूचना दिल्या आहेत. दरम्यान पुढील महिन्यांपासून पावसाळा सुरू होत आहे. त्यामुळे पावसाळा संपल्यानंतर लगेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागणार आहेत. त्यामुळे सर्व पक्षातील कार्यकर्त्यांकडून निवडणुकीची तयारी सुरू झाली आहे. कार्यकर्त्यांना संधी मिळेल, निवडणुका घेतल्यानं कार्यकर्त्यांना संधी मिळते. यामुळं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका 4 महिन्यात झाल्या पाहिजेत असं मत खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी जिल्हा परिषद येथे पत्रकारांशी संवाद साधताना व्यक्त केले.